स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्ह चालू केली आहे, सर्वांनी जॉईन करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्ह चालू केली आहे, सर्वांनी लाईव्हला जॉईन करा. नमस्कार, जय भीम ओंकार दादा, कसे आहात? धन्यवाद धन्यवाद ओंकार दादा, लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. ओंकार दादा, बहिणीची तब्येत कशी आहे? धन्यवाद धन्यवाद ओंकार दादा. माझं अजून जेवण बनवायचं बाकी आहे. सावकाश जेवा ओंकार दादा, सावकाश जेवा. बहिणीची तब्येत कशी आहे? ताईची तब्येत कशी आहे? बरोबर, काळजी घ्या दादा, ओंकार दादा, काळजी घ्या ताईची आणि सावकाश जेवा तुम्ही पण. माझं अजून जेवण बनवायचं बाकी आहे. धन्यवाद, मनापासून धन्यवाद ओंकार दादा. हो हो, चालेल चालेल ओंकार दादा, सावकाश जेवण करून या. मनापासून धन्यवाद ओंकार दादा, सावकाश जेवण करून या.
बाय बाय ओंकार दादा, बाय बाय. जेवण करून या सावकाश, आरामात जेवा. बाय ओंकार दादा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला जॉईन करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. छान छान कमेंट करा. ताईंनो, दादांनो, छान छान कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सीसीवरती कोण आहे? खाली या. स्वागत आहे, आपले स्वागत आहे. स्वागत आहे लाईव्हमध्ये. छान छान कमेंट करा. छान छान कमेंट करा. राधे राधे. राधे राधे भैया, वो दीदी, आपका नाम मुझे पढ़ने नहीं आ रहा है. स्वागत है मेरे लाईव्ह में आपका. आपले स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. मनापासून धन्यवाद. दादा आहेत की ताई आहे, मला नाव वाचायला येत नाहीये.
Cooking G M P, धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. मनापासून स्वागत आहे आपले. चला, लाईव्हमध्ये स्वागत आहे. धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. कुकिंग जी एम पी, दादा आहात का ताई, मला सांगा. दादा आहात का ताई? धन्यवाद तुमचे. स्वागत आहे लाईव्हवर माझ्या. छान छान कमेंट करा. राधे राधे. धन्यवाद धन्यवाद. चला, लाईव्ह चालू केली आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे आपले. जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही, बस एक पाच मिनिटच घेणार आहे. चला, सगळ्यांनी जॉईन करा.
जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आहे. मीनाक्षी ताई, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या लाईव्हवर तुमचे. मीनाक्षी ताई, खूप खूप धन्यवाद तुमचे. धन्यवाद धन्यवाद मीनाक्षी ताई. श्री स्वामी समर्थ. जेवण बनवून झाले का मीनाक्षी ताई? मी सहजच लाईव्ह घेतली, फक्त फक्त पाच मिनिट घेणार आहे, जास्त वेळ घेणार नाही आहे. मीनाक्षी ताई, जेवण बनवून झाले का तुमचे? मनापासून धन्यवाद मीनाक्षी ताई माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. हो हो, आजच घेतली ताई, म्हणजे अगोदर घेतलेली फक्त एक दोन मिनटं फक्त ट्रायलसाठी, आणि आता पण सहजच चालू केली आहे. जास्त वेळ नाही घेणार आहे, बस एक पाच मिनटंच. आजच चालू केली, लाईव्ह घेत नाही ना त्यामुळे. हो हो मीनाक्षी ताई, जसा वेळ भेटेल, थोडा वेळ, जास्त वेळ नसतो मला, जसा वेळ भेटेल तसं घेत जाईल. धन्यवाद तुमच्या मनापासून धन्यवाद मीनाक्षी ताई, खूप खूप आभारी आहे तुमची माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचे. जेवण बनवून झाले का मीनाक्षी ताई? नाही ताई, जेवण बनवायचं आहे अजून. तर भाजी काय बनवू तोच विचार करते. जेवण बनवायचं आहे, मुलाची थोडी तब्येत बरी नाही आहे, तो थोडा बाहेर गेला, मग त्याला विचारून जेवण बनवायचं आहे, काय बनवू काय सुचत नाही आहे. तुमचे झाले का जेवण बनवून? मीनाक्षी ताई, तुमचे जेवण बनवून झाले का? मीनाक्षी ताई शेतात जाऊन आलेत की आज? मीनाक्षी ताई आज शेतात गेलेलात का? अच्छा अच्छा अच्छा, करा करा जेवण करा. धन्यवाद आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद मीनाक्षी ताई. जेवण करा सावकाश, जेवल्यानंतर बोला. मी पण जास्त वेळ नाही घेणार आहे, बस पाच मिनिटं घेते. कापूस वेचायचा झाला नाही का मीनाक्षी ताई अजून? कापूस वेचायचा झाला नाही का अजून?
मीनाक्षीताई, कापूस वेचून झाला नाही का अजून? जेवण करा मीनाक्षीताई, नंतर बोला. जेवता जेवता बोलू नका. आणि खरंच खूप परत एकदा तुमचे मनापासून आभारी आहे, धन्यवाद. अच्छा, किती एकर लावला आहे कापूस मीनाक्षीताई? कापूस किती लावला आहे? तुम्ही एकट्याच असता का? अजून कुणी आहेत तुमच्यासोबत कापूस वेचायला? नमस्कार नमस्कार इंदिराताई, स्वागत आहे माझ्या लाईव्हवर तुमचे. हो का मीनाक्षीताई, बरं आहे, छान आहे. इंदिराताई, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं, मनापासून धन्यवाद इंदिराताई, मनापासून धन्यवाद. भरपूर आहे मग मीनाक्षीताई, कापूस भरपूर आहे मग. खूप मेहनत करावी लागते तेव्हा फळ भेटतं. इंदिराताई, जेवण बनवून झाले का? स्वागत आहे माझ्या लाईव्हवर आणि मनापासून धन्यवाद इंदिराताई, मीनाक्षीताई. ओंकारदादा आले होते, ओंकारदादाच्या मनापासून मनापासून धन्यवाद. नमस्कार म्हणतायत मीनाक्षीताई, इंदिराताई नमस्कार म्हणतायत. इंदिराताई, मीनाक्षीताई नमस् नमस्कार म्हणतायत तुम्हाला. मीनाक्षीताई इंदिराताईला नमस्कार बोलतायत. मीनाक्षीताई, जेवा जेवा, नाही तर ठसका लागेल, जेवता जेवता बोलू नका. इंदिराताई, तुम्ही कुणाला विचारताय? माझं जेवण बनवून नाही झालंय. मीनाक्षीताई जेवताय, जेवता जेवता बोलतात. इंदिराताई, तुमचं जेवण बनवून झालं का? स्वयंपाक झाला का इंदिराताई? एक मिनिट बोल. ठीक आहे मीनाक्षीताई, जेवा तुम्ही, मी आता लाईव्ह बंद करते. आणि मनापासून धन्यवाद मीनाक्षीताई, इंदिराताई, मनापासून धन्यवाद.
नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर शुभम दादा तुमचे मनापासून धन्यवाद, स्वागत आहे. नमस्कार शुभम दादा. नाही, असं नाही आहे, मी जास्त वेळ लाईव्ह घेत नाही आहे. <laughs> तसं काही नाही आहे शुभम दादा, जास्त वेळ नाही घेत मी लाईव्ह, पहिल्यांदाच चालू केली आहे. तसं काही नाही आहे. मनापासून धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. चला, करू का लाईव्ह बंद करू का? काम आहे, कारण वेळ नसतो माझ्याकडे जास्त. आणि सर्वांच्या लाईव्ह आल्याबद्दल मनापासून धन्यवाद, धन्यवाद. Bye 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 bye.